मित्रांनो, ह्या बुरुजवरती तुम्ही आले ना, जसे आले की तुम्हाला हा बघा इथे भुयारी मार्ग दिसेल. हा भुयारी मार्ग इथून खालती जातो. हा बघा, एकदम चोर वा चोर मार्गासारखा एकदम खालती जातो. हा खालती जात असेल मला तरी वाटतं. अरे भाई मित्रांनो, तुम्ही आतमध्ये पाहू शकता हा भुयारी मार्ग आणि इकडनं पण काय असा निघतो. हा बघा नेमकं आतमध्ये, हे बघा इथं काय खड्डा आहे आणि आतमध्ये पाहू शकता तुम्ही. लाईट चालू करतो. हा बघा, हा खड्डा आहे नेमका आणि इकडनं पण काय रस्ता आहे वाटतं. हे बघा हा भुयारी मार्ग आणि हा इकडनं एक रस्ता जातो. हा बघा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मित्रांनो, मी आज चाललेलो आहे पालघरमध्ये असलेल्या किल्ल्यावरती. ते येण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला पालघरमध्ये यायला लागेल चार रस्त्यावरती आणि तिथून तुम्हाला बस भेटेल. आणि मी निघालेलो आहे बोईसरवरून. बोईसर शिरगाव किल्ला हा एकोणीस किलोमीटर आहे. तर मी आता रस्त्यामध्ये आहे आणि आता आणि मित्रांनो रस्त्यामध्ये येता येता आपल्यासोबत एक जबरदस्त असा गेम पण बजला. म्हणजे शॉर्टकट रस्त्याच्या चक्करमध्ये मी दुसऱ्याच रस्त्याला गेला होतो आणि भरपूर असा दोन तीन किलोमीटर दूर गेलो आणि नंतर रिटर्न फिरून मेन रस्त्यावरती आलो. सो चला फायनली आपण जाऊया आपल्या मेन डेस्टिनेशनवरती. शिरगाव किल्ला पालघर स्टेशनपासून सुमारे तेरा किमी अंतरावर आहे आणि हा किल्ला एक समुद्री किल्ला म्हणून ओळखला जातो. शिरगाव किल्ला हा महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील शिरगाव गावामध्ये आहे आणि हा एक समुद्री किल्ला म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, फायनली आपण तिथे एंटर झालेलो आहोत आणि आता थोड्याच वेळानं आपण पोहोचणार आहोत त्या किल्ल्यावरती. तर मित्रांनो, फायनली मी पोहोचलेलो आहे किल्ल्यावरती आणि आता तुम्हाला दाखवतो आतून पण आणि बाहेरून पण दाखवतो कसं आहे तो किल्ला आणि किल्ल्याची मजबूती काय अजून परत काय जबरदस्त अशी चांगली टिकून राहिलेली आहे आणि दाखवतो आता समोरून तुम्हाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचा अरबी समुद्रातून येणाऱ्या शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला होता. हा किल्ला देवगिरीच्या यादवांच्या काळात इसवी सन बाराशे पंचवीसमध्ये बांधला गेला होता. दिसत असेल हाच आहे तो किल्ला आणि पाहू शकता बाहेरून अशी काही ही भिंत बांधलेली आहे, ती जबरदस्त अशी एक नंबर आहे, म्हणजे अजूनपर्यंत चांगली साबूत राहिलेली आहे. तर हे बघा तुम्हाला इथे काही माहिती भेटेल. आणि तुम्ही बांधकाम पाहू शकता कसं अजूनपर्यंत, हे बघा अजूनपर्यंत एकदम जबरदस्त असं बांधकाम टिकून राहिलेलं आहे. मजबूती बघा तुम्ही किती जबरदस्त अशी. बघा, हा मेन गेट आहे आणि आतमध्ये काय काम चालू आहे ते याच्याकरताना गेट बंद आहे पूर्ण. आणि हा बघा हा एक पिलर आहे, म्हणजे प्रवेशद्वाराच्या वर एक अत्यंत सुबक बांधणीचा चबुतरा आहे. हा चबुतरा आपल्याला रायगडावरील महाराजांच्या समाधीची आठवण करून देतो. मेन दरवाजा माझ्या मागे आहे तो आणि या प्रवेशद्वारातून आपल्याला आत आत जायचे आहे, पण आतमध्ये काय काम चालू आहे याच्यामध्ये काय आतमध्ये घेतलं जात नाही मिळत, पण बघूया, रिक्वेस्ट करून बघूया, आतमध्ये घेतलं तर घेतलं.
आणि जबरदस्त अशी बांधकाम अजूनपर्यंत चांगल्या प्रकारे पाहायला दिसते. आणि हा बघा, किल्ल्याला चार कोपऱ्यात चार बुरुज असून प्रवेशद्वाराजवळही एक बुरुज आहे. मित्रांनो बघूया एंट्री भेटली तर भेटली, काय माहिती. मित्रांनो मेन गेट, जो की मेन गेटनं तुम्ही जसे घुसाल ना तसा घुसल्यावरती आपल्याला हा दुसरा एक दरवाजा दिसतो आणि हा आहे तो दुसरा दरवाजा. आणि आतमध्ये काय आता सध्या चांगलं काम चा काम चालू आहे आणि इकडे पण चांगल्या प्रकारे आहे. तोफाकडे जाण्यासाठी रस्ता हा बघा इकडनं सरळ. हा बघा, सो चला वरती तोफकडे जाऊया आता. आणि पायऱ्या बघा तुम्ही अजून परत काय जसंच तसंच चांगल्या प्रकारे पाहायला आपल्याला पाहायला भेटतात. किल्ल्यावरती असलेली तोफ दाखवतो तुम्हाला. ती बघा तिकडे तोफ आहे. तर चला आता सध्या ते तोफीकडे जाऊया. तर मित्रांनो ही आहे किल्ल्यावर असलेली तोफ, जी की पाहू शकता तुम्ही अजूनपर्यंत काही चांगली कंडिशनमध्ये आपल्याला पाहायला भेटते. आणि ही भरपूर मोठी अशी तोफ आहे जी की आणि तोफचा निशाणा पूर्णपणे तिकडे बीच आहे ना त्या समोर तुम्हाला तिकडे बीच पाहायला भेटेल. तर ही तोफीचा पूर्ण पूर्णपणे निशाणा तिकडे आहे. त्या साईडला बीच बीच आहे, शिरगाव बीच. आतमधून पाहू शकता काय अशा प्रकारे किल्ला दिसतो आतमधून. आणि आता सध्या आतमध्ये काय काम चालू आहे किल्ल्याचं, म्हणजे चांगल्या प्रकारे ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे. एक असा रूम आहे, हा बघा, हा पाहू शकता इकडे रूम आहे. आणि हा रूम कशासाठी असेल काय माहिती नाही. हा बघा. तर मित्रांनो आपल्याला या किल्ल्यावरती टोटल चार बुरुज पाहायला भेटतात. बुरुजवरती तुम्ही पाहिलं असेल की आपल्याला समोर काय अशा प्रकारे हा बघा ही एक द खॉफसारखी दिसते. तर ही का असेल बरं सांगा मला. तर ही ह्याच्यामुळे आहे कारण की जेव्हा पण आपण आपला दुश्मन तिकडनं येत असेल म्हणजे हल्ला करण्यासाठी, तर त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी, त्याच्यावर हल्ला करण्यासाठी हा त्याच्यासाठी बनवलेला हा आहे. आणि इथून काही प्रॉपर आपण त्याच्यावर हल्ला करू शकतो आणि लक्ष पण ठेवू शकतो.
हा किल्ला दोनशे फूट उंच आणि दीडशे फूटहून अधिक लांबीचा आहे. पोर्तुगीजांनी हा किल्ला नूतनीकरण करून आणि त्यांच्या क्षेत्रात वाढ करत असताना मूळ वीट आणि लाल दगड बांधकाम अखंड ठेवले आहे. तसेच सोळाव्या शतकाच्या उत्तरार्धात पोर्तुगीजांनी उत्तर कोकणात जे किल्ले बांधले त्यातील शिरगाव किल्ला हा एक महत्त्वाचा किल्ला होता.
तर मित्रांनो पाहू शकता आतमधून काय असा किल्ला दिसतो आणि पूर्ण किल्ला दिसतो. हा छोटासाच किल्ला आहे परंतु एकदम मजबूत आहे आणि अजूनपर्यंत काय चांगला टिकून राहिलेला आहे. आणि चला आता तुम्हाला दाखवतो एक दुसरा बुरुज आहे तो. सो हा बघा इथे समोर हा बुरुज आहे आणि समोरून तुम्हाला काय अशी पूर्ण ही तटबंदी दिसेल. आणि समोर हा बघा तो एकदम मुकुटप्रमाणे बनवून ठेवलेला आहे तिथे तो. आणि समोरून तुम्हाला काय असा पाहायला भेटेल. तर मित्रांनो ह्या बुरुजवरती तुम्ही आले ना, जसे आले की तुम्हाला हा बघा इथे भुयारी मार्ग दिसेल. हा भुयारी मार्ग इथून खालती जातो. हा बघा एकदम चोर वा चोर मार्गासारखा एकदम खालती जातो. आणि सध्या आपण आता याच्यामधून उतरून जाणार आहोत. आणि काय असा हा बघा मित्रांनो किल्ल्याचे काही भाग असे आहेत जे तुटून पडलेले आहेत, परंतु पूर्ण किल्ला काय एकदम चांगल्या प्रकारे आहे आणि बांधकाम पण काय आपल्याला आज आतापर्यंत चांगलंच पाहायला भेटतंय. म्हणजे इथं काय जास्त खाडाखोड झालेली नसेल. मित्रांनो आता भुयारी मार्गामध्ये उतरून बघूया हा नेमका रस्ता कुठं जातो तो. तर हा पहा, हा खालती जात असेल मला तरी वाटतं. तर आपण खालती उतरून बघूया. अरे भाई मित्रांनो तुम्ही आतमध्ये पाहू शकता हा भुयारी मार्ग आणि इकडनं पण काय असा निघतो. हा बघा नेमका आतमध्ये, हे बघा इथं काय खड्डा आहे आणि आतमध्ये पाहू शकता तुम्ही. लाईट चालू करतो. हा बघा हा खड्डा आहे नेमका आणि इकडनं पण काय रस्ता आहे वाटत. हे बघा हा भुयारी मार्ग आणि हा कुठं निघत असेल काय माहिती नाही आणि काय तुटलेला आहे. आणि हा बघा इकडनं असा काय दिसत आहे आपल्याला. आणि इथं थोडीशी फट आहे म्हणजे बोगदा ठेवलेला आहे आणि असा काय भुयारी मा भुयारी मार्ग आहे. आणि हा इकडनं एक रस्ता जातो हा बघा. तर पाहू शकता हा मार्ग काय असा उतरतो खालती आणि इकडनं खालती उतरायचा. पहिल्यांदा बघितला असा काय भुयारी मार्ग असतो. आणि इकडनं पण एक दरवाजासारखा ठेवलेला आहे आणि इकडनं पण म्हणजे भुलण्यासाठी, हा नेमका भुलण्यासाठी असा काय भुयारी मार्ग बनवलेला आहे. आणि जर काय चुकून इकडनं पण घुसू शकतो तो, चुकून इकडनं पण घुसू शकतो हा बघा. आणि मेन म्हणजे इकडनं मार्ग आहे. तर चला खालती उतरून बघूया हा नेमका कुठं जाऊन निघतो. आणि पाहू शकता असा काय इकडनं आपण आलो आता सध्या. आणि इथं हा बघा छोटीशी फटसारखी आहे, नेमका काय माहिती नाही. आता भुयारी मार्गावरून आता आपण खालती उतरून बघूया.
यार ओ भाई, उतरायला नाही जमत मित्रांनो, जाम उंच आहे. नेमका कुठं निघत असेल काय माहिती नाही, पण उतरू आपण हा भुयारी मार्गावरून. तर यार उतरायला काय जमत नाही ते मित्रांनो. भुयारी मार्गावरून काय आपल्याला तिथे जरा जास्त उंचाच आहे, त्याच्यामुळे काय खालतं पाय पुरत नाही, तर रिटर्न चढलो आपण. आणि मला वाटतं तो खालतीच उतरत असेल, म्हणजे खालती तिकडे जात असेल, तर आपण इकडनं जाऊया.
हा किल्ला चौदाशे बत्तीसमध्ये गुजराती मुसलमान शासकांच्या ताब्यात होता. त्यानंतर बहामनी राजवंश आला. बहामनी राजवंशाच्या पराभवानंतर हा किल्ला काही काळासाठी अहमदनगर सल्तनतच्या ताब्यात होता.
तर मित्रांनो, ह्या आहेत साठवण खोल्या. ह्या बघा शकता इकडे ही साठवण खोली, साठवण्यासाठी म्हणजे साठा काही अन्न बन्न असेल ते साठवण्यासाठी ही खोली आहे. आणि तुम्हाला मी आता जो भुयारी मार्ग दाखवला ना तो हा बघा, हा इकडनं निघतो. तर चला तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो आता आतमध्ये. तर पाहू शकता आतमध्ये काय अशा प्रकारचे आहे. आणि हा भुयारी मार्ग आपण इथून निघतो, हा बघा आपण तिथून येत होतो. आणि एक तिकडनं खोली आहे ती की साठवण्यासाठी, आणि काय असं आतमध्ये आहे. तर चला मित्रांनो, आता सध्या आपण भुयारी मार्गाच्या वरती तिथे जाऊ. आणि वरतून तर आलो होतो, पण खालतून आता चढून पाहू. आणि काही गरम काही जास्तच व्हायला लागला, म्हणजे घाम पण जास्त निघून राहिला आहे. आणि हा काय एवढासा रस्ता आहे एकदम, पाहू शकता तुम्ही. हा बघा एकदम बारीकला रस्ता आहे आणि या रस्त्यामधून जायचे आपल्याला वरती. हा भुयारी मार्ग आहे, हा वरतून खालती येण्यासाठी. आणि आणि फ्लॅश चालू केलेला आहे मित्रांनो, आणि काला दिसत असेल मी. हा बघा आता मी ज्या रस्त्याने आलो ना तो हा बघा मित्रांनो, हा भुयारी मार्ग तुम्हाला दाखवला तो. तिकडनं तुम्ही खालती उतरले ना का, हा बघा असं पायऱ्या आहेत. आणि इथे समोर एक छोटासा बोगदा आहे आणि हा आहे भुयारी मार्ग, पाहू शकता. तर मित्रांनो, हा आहे माझ्या पाठीमागून येतो तो भुयारी मार्ग, जो की वरतून सरळ खाली येतो. आणि खाली आल्यावरती हा बघा इथे दरवाजा आहे, त्या दरवाज्यातून आपल्याला बाहेर जायचे आहे, म्हणजे भुयारी मार्ग एकदम एमर्जन्सीला पळण्यासाठी. आणि हे बघा पायऱ्या पण काय तुटलेल्या आहेत पूर्णपणे, अर्धे अर्धे आहेत. समोर बघा तो तिकडे एक रूम आहे, म्हणजे त्याच्यामध्ये चला आता जाऊया आपण.
तर मित्रांनो, हे आहे पुरातन असलेले शौचालय, जे की पूर्वी काळातील शौचालय. तर चला तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसा काय आहे ते. आणि हा बघा एक रूमसारखा आहे, पाहू शकता आतमध्ये. हा हा नेमका शौचालय होता की काय माहीत नाही, काय आतमध्ये काय असा. हा बघा मित्रांनो, हा शौचालय नसेल. हा बघा इथे एक दुसरा रूमसारखा जातो, वाट रस्ता आहे बघा. हा हा असेल शौचालय. हा मित्रांनो आहे पुरातन काळातील शौचालय हा पहा. आणि त्याच्या साईडलाच आपल्याला इथे एक रूम पाहायला भेटतो, जो की काहीतरी धान्य कोठार काहीतरी साठवण्यासाठी असेल. सो चला मित्रांनो, आता तिकडनं पायरीला चढू आणि आता वरती जाऊया. सो चला तिकडनं दाखवतो तुम्हाला कसा काय आहे त्या. मित्रांनो, हा पाहू शकता किल्ल्यावर असलेला हा विहीर आहे, पाण्याची टाकी, आणि आतमध्ये पाणी आहे काय ते बघा. त्याच्यावर काही जाली टाकून ठेवलेली आहे आणि हे आहे विहीर. आणि आता चला वरती चढूया आणि जाऊया तिकडे. मित्रांनो, हा रस्ता जातो कार्यालयीन दालन, म्हणजे तिकडे हा रस्ता वरती जातो. तो चल चला. आणि हा बघा मित्रांनो, इथे एक समोर एक दुसरा रूम आहे. हा कुठला रूम असेल काय माहीत नाही, म्हणजे कार्यालयीन दालन म्हणजे हाच असेल. आणि याच्या साईडनं हा जस्ट असा समोर मला जागा पाहायला भेटेल. आणि आतमध्ये काय हा बघा, हा सो मित्रांनो, जसं वरती चढाल ना तसं समोर बघा आहे नक्षीपूर्व दालनाचे अवशेष. तिकडे काहीतरी अवशेष असतील. आणि समोर आपल्याला काय असा भला मोठा मुकुटसारखा दिसतो.
जसे तुम्ही समोरून वर चढले, वर चढल्यावर तुम्हाला नक्षीपूर्ण दालनाचे अवशेष पाहायला भेटतील आणि इथे तुम्हाला एक चबुतरा पण पाहायला भेटेल, जो की रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीची आठवण करून देते.
आपण पाहू शकता आतमध्ये काय, हा काय थोडाफार तुटलेला आहे, म्हणजे तुटक्या अवस्थेमध्ये आहे हा बुरुज. पण काही तिकडले बुरुज आहेत ना ते चांगल्या प्रकारे आहेत, फक्त इकडलाच बुरुज आहे तो थोडा तुटलेला दिसतो. आणि आतमध्ये चला.
असं काय आतमध्ये. आणि याच्याविषयी तर तुम्हाला सांगलेलं आहे मी नेमका काय त्याच्या. आणि काहीच भाग आहेत या बुरुजचे जे तुटलेले पाहायला भेटत आहेत, हे पाहू शकता थोडेसेच काय जे की तुटलेले आहेत. मित्रांनो आता काय वाजलेले आहे, दुपारचे एक वाजलेले आहे म्हणजे, आणि गरम पण काय जास्तच व्हायला लागलं आहे, जाम गरमी व्हायला लागलं आहे. तर आता फटाफट किल्ला एक्सप्लोअर करू आणि बाहेर जाऊया आपण पण.
या बुरुजावर एक टेहळणीसाठी मनोरा पण आहे व या मनोऱ्यातून आपण आजूबाजूचा प्रदेश पाहू शकतो. तसेच या मनोऱ्यातून मुख्य प्रवेशद्वार तसेच आजूबाजूच्या प्रदेशावर नजर ठेवता येते.
या बुरुजवरून आपल्याला पूर्ण शिरगाव किल्ला पाहायला दिसतो. हा बघा पूर्ण.
नोव्हेंबर सतराशे सदतीसमध्ये मराठ्यांनी पोर्तुगीजांच्या ताब्यातील या किल्ल्याला वेढा घातला. महिना झाला तरी किल्ला सर होत नव्हता, म्हणून मराठ्यांनी डिसेंबर अखेर वेढा उठवला. जानेवारी सतराशे एकोणचाळीस रोजी मराठ्यांनी पुन्हा शिरगाव वेढा घातला. दिनांक बावीस जानेवारी सतराशे एकोणचाळीस रोजी गड हा मराठ्यांच्या ताब्यात आला.
मित्रांनो हा बघा, हा काय असा बुरुज आहे आणि टेहळणीचा मुख्य जागा म्हणजे टेहळणीसाठी हा मुख्य जागा असेल जो की वरती आहे. तर बघा आणि काय आतमधून असा रस्ता जातो. हा बघा काय जबरदस्त, एक नंबर. काय कसं कसं अगोदरच्या काळामध्ये बनवून ठेवलेलं आहे. आणि हा आहे टेहळणीसाठी चांगली जागा. आणि हे बघा एकदम बसण्यासाठी असेल समोरून. आणि याच्यावरती पण अजून एक दुसरा रस्ता जातो. हा बघा. सो चला वरती रस्त्यावर जाऊन बघूया हा नेमका कुठं जातो. अगो बाबो, हा पाहू शकता मित्रांनो, अजून याच्यावरती पण हा रस्ता जातो. आणि इथं असा
यावरून आपण आजूबाजूच्या प्रदेशावर तसेच समोर किल्ल्यावर लक्ष ठेवू शकतो.
खालती उतरू. हा बघा पायऱ्या आहे तिथं. आणि हा बघा तिथे तुम्हाला दिसत असेल समोर तिकडे. फायनली सगळा किल्ला काय एक्सप्लोअर करून झालेला आहे आपला. आणि आता बाहेर निघूया. आणि मंदिरामध्ये आपल्याला काय अगोदर जायचं होतं, परंतु आता लास्टमध्ये गेलो. तर मित्रांनो तुम्ही पण एकदा तरी नक्कीच या या किल्ल्यावरती भेट देण्यासाठी. आणि चला आजचा व्हिडिओ काय इथंच थांबूया आणि लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला.